मी बघतोय आता पुढाऱ्याचं सगळ्याच भाषणं ऐकतोय बरीच भाषण ऐकली मी सांगितली गेली हॅलो उदयजी बघू मी आता कळंबमध्ये आलोय मी एकनाथ शिंदे बोलतोय उदयजी तुम्हीच का मंत्री हो हो साहेब बोला मी आता कळंब मध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे तिथलं एक हलगट दूध देत नाही तर हलगडाच दूध क्रा करून काढून द्या मग कधी होईल का लगेच मंत्र्यांनी सांगायचं काय काळजी करू नका साहेब एक सर्व करून तू इथे दोन दिवसात घालून देतो कळम कशाना हा नवा आम्हाला पद्धत आहे लगी <laughs> जी काम करायचंय ज्या पदावर बसवलंय कुणा ती तिजोरीच्या माझ्या माणसाला काट मारली तर तुमच्या निधीला तुझ्या गावा माझ्याकडच्या निधी कोणाचा आहे दुसरं म्हणतोय तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे आमचा आहे